लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोपरांत भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी मागणी केली जाते. ही मागणी जी आहे अनेक वर्षानुवर्षे केली जाते. खरं तर आता वाटेगाववरून साहित्य क्रांती ज्योत जी आहे ती पुण्यामध्ये दाखल होणार आहे.
हॅलो,
आपल्यासोबत BHAGWANRAO VAIRAT आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत वर्षानुवर्षे अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी मागणी केली जाते.
अण्णाभाऊ साठे पुतळ्याच्या समोर लाल भिजा लाल रंगाची भिजा गाडी आहे, ती कृपया काढून द्यावी ही विनंती.
गेली चौदा वर्षापासून आम्ही सातत्याने अण्णाभाऊंची जी जन्मभूमी आहे वाटेगाव, सांगली जिल्ह्यातील, त्या ठिकाणी आम्ही ज्योत प्रज्वलित करून सांगली, सातारा आणि पुणे जिल्हा या गावोगावी जाऊन त्या ठिकाणी आम्ही जनजागरण करतोय की अण्णाभाऊ हा साहित्यिक हा वास्तववादी असलेला साहित्यिक आहे आणि खऱ्या अर्थाने साहित्यिकांचा साहित्यिक आहे.
पुतळ्यासमोर कुणीही गर्दी करू नका. काही वेळातच या क्रांती ज्योतीचं या ठिकाणी आगमन होणार.
आणि तो फक्त साहित्यिक नाही तर सामाजिक चळवळीतलं एक भान असलेलं एक व्यक्तिमत्व आहे. तो चमत्कार आहे. त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये घेतलेली उडी आहे. कामगारांचा लढा असेल किंवा उपेक्षितांचं साहित्यिक असेल, हे अण्णाभाऊंनी खरं निर्माण केलेलं आहे. आणि ज्या अण्णाभाऊंना या भारत देशाने भारतरत्न दिल्यानंतर भारताची उंची वाढणार आहे, अण्णाभाऊंची नाही. पण आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना असं वाटू लागलेलं आहे की हे कुठलं सरकार आहे, म्हणजे कुणाला हे आम्ही भारतरत्न मागतोय? हे भारतरत्न एका मातंग समाजासाठी नाही, हा साहित्यिकांचा साहित्यिक आहे आणि हा सगळ्या साहित्यिकांचा साहित्यिक असल्याने या पुरोगामी देशामध्ये जर अण्णांना पुरस्कार मिळत नसेल तर आमच्यासारख्या चळवळींना मुरदाड होतील. आणि म्हणून ही धार आम्ही लोकशाहीच्या माध्यमातून ठेवलेली आहे की या सरकारला जाग्यावर आणण्यासाठी ही क्रांतीची ज्योत पेटवलेली आहे आणि या सरकारने जागं व्हावं, अन्यथा त्याचे दुष्परिणाम या देशात दिसतील, या राज्यात दिसतील आणि पुरोगामी महाराष्ट्रात निश्चित दिसतील. अण्णांचे चाहते हे बहुजातीचे आहे, ते एका जातीच्या मर्यादित सीमेत नाही आहे. कारण अण्णांचा जो इतिहास आपण पाहिल्यानंतर अण्णांनी जेव्हा संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये त्यांची डफावर थाप पडल्याशिवाय संयुक्त महाराष्ट्राच्या सभा होत नव्हत्या, नाहीतर संयुक्त महाराष्ट्राच्या या लढ्यामध्ये आपण पाहिलं असतं, नाहीतर ही मुंबई गुजरातला गेली असती, निपाणी बेळगाव हे त्या त्या भागाला गेलेलंच आहे. तर हे लढा देणारा हा क्रांतिकारक मातंग समाजाचा आहे म्हणून उपेक्षित आहे. किंवा मला कळत नाही की हे सरकारचं बेगडी प्रेम आहे की काय. ज्या अण्णाभाऊंना फकीरा नावाची कादंबरी जी इतर असलेल्या भटाबामणांना लिहिता आली नाही. भटाबामणांचं साहित्य हे इंग्रजांचं साहित्य आहे, परदेशातलं साहित्य आणायचं, त्याचा अनुवाद मराठीत करायचा आणि त्याचे बक्षिसं मिळवायचे, त्याचे पुरस्कार मिळवायचे. पण माझ्या अण्णांनी तसं नाही केलं. त्यांनी वास्तवातून ग्रामीण मराठी साहित्याला प्रतिष्ठा दिलेला हा साहित्यिक आहे. आणि म्हणून आमच्यासारख्याला वाटतं की खात्रीने संपूर्ण महाराष्ट्रात, देशामध्ये आज एक वादळ निघालेलं आहे. पिवळ्या झेंड्यामध्ये घेतलेला एक तरुण आवाज टाकायला लागला की अण्णा तुला हा भारतरत्न मिळालाच पाहिजे आणि तुला जर हा भारतरत्न नसेल तर त्या देशाला आम्ही सलाम करणार नाही. त्या तिरंगाला जर सलाम करायचा असेल तर तिरंग्यातली असलेली जी बलिदानाची असलेली आहुती आहे त्याला एक लक्ष केंद्रित करून अण्णाभाऊंना भारतरत्न मिळालंच पाहिजे.
अण्णाभाऊंच्या साहित्याची दखल रशियानं घेतलेली आहे, भारत का दखल घेत नाही असं वाटतं? का भारतरत्न दिला जात नाही असं वाटतं?
याच्यातला वास्तव आहे की माझ्या अण्णांची जातच ही अनुसूचित जातीची आहे असं माझ्यासारख्याला वाटतं. आमच्या या ठिकाणी पुणे जिल्हा मातंग समाजाचे महिला स्वागत अध्यक्ष सचिव या ठिकाणी दिलीपजी आहे. या सगळ्यांच्या मनामध्ये आहे अण्णांना भारतरत्न त्यांच्या मेरिटवर मागतोय, त्यांच्या गुणवंतेत, त्यांच्या प्रावीण्यातून मागतोय. आणि त्यांना कुठला गुरु नाही आहे, गुरु नसताना त्यांनी साहित्य केले. शाळेच्या व्यवस्थेमध्ये वर्गाच्या बाहेर मास्तराने बसू दिलं नाही साहेब, आणि त्या शाळेला सलाम करून ज्या अण्णाभाऊंनी सांगितलं की माझं साहित्य तुम्हाला विद्यापीठाला अभ्यासाला येईल, आणि मग तो साहित्यिक आमच्यासाठी फार हिऱ्याचा आहे आणि त्या साहित्याला खऱ्या अर्थाने भारतरत्न मिळालाच पाहिजे अशी आमची मनापासून सर्व बांधवांची. आपण कोणी म्हणत असेल की केवळ मातंग समाज याची मागणी करतोय तर तसं नाही आहे की सगळ्या साहित्य वर्गांपासून तर जेवढे जाणकार आहे, जेवढे बुद्धिवादी आहे, जे विचारवंत आहे आणि उपेक्षितला असलेला कष्टकरी मानव आहे तो देखील मजूर म्हणतोय अण्णाभाऊंना भारतरत्न मिळाला पाहिजे.
चौदा वर्षापासून तुम्ही मागणी करताय, आत्ता करंटली स्टेटस काय आहे? सरकारची काय या बाबतीमध्ये प्रतिक्रिया आहे? सरकारचे काय म्हणणं आहे?
यामध्ये आपण जर पाहिलं की विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये सर्व आमदारांनी याच्याबद्दल आपल्या हाऊसमध्ये एकमताने अण्णाभाऊंना भारतरत्न द्यावं, सर्व आमदारांनी त्याच्यावर त्यांच्या प्रती महाराष्ट्र शासनाने त्याची शिफारस केली आणि वेगवेगळ्या आपल्या संसदेच्या अधिवेशनामध्ये आपल्या असलेल्या पुरोगामी विचाराचे खासदार जे आहेत ते वारंवार सभापतीच्या पुढे एक आव्हान टाकतायत, राष्ट्रपतीच्या पुढे आव्हान टाकतायत की अण्णाभाऊंना भारतरत्न मिळालं.
शिफारस तर केली, मग अडचण काय येते असं?
आता निर्णय घेण्याची क्षमता ज्याच्यामध्ये आहे त्यांना का दखल घेत नाही याच्यासारख्या आमच्यासारख्याला असं वाटतं ही जाती व्यवस्था गांडूळ आहे.
ही जाती व्यवस्था गांडू झालेली आहे आणि मग आम्हाला असं वाटतं की ही जाती व्यवस्था या देशातली अप्रत्यक्षपणे जातीवादी आहे की काय असं वाटायला लागलं. आणि
आणि एक दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे साहित्य क्रांती ज्योत वाटेगावरून निघालेली आहे. कशा पद्धतीनं प्रत्येक जागी हे प्रबोधन करत येते?
आम्ही वाटेगावावरून ही ज्योत प्रज्वलित केल्यानंतर गावोगावामध्ये अण्णाभाऊंच्या ज्या कथा आहेत त्याचं वाचन आम्ही गावागावात करतोय आणि त्या वाचनातून समाज त्याच्यामध्ये जागा होतोय. मग अण्णांची तीन भाकर असू द्या किंवा माकडीचा माळ असू द्या, अण्णांची फकीर असू द्या किंवा अण्णांच्या अनेक साहित्यांमध्ये जे आहे त्या साहित्यांमध्ये त्यांचा नायक कोण आहे तर तो नायक आहे अण्णाभाऊंच्या साहित्यातला हा उपेक्षित नायक आहे. आणि तो उपेक्षित नायक म्हणजे त्यांच्यामध्ये तुम्ही कंजारा भाट असेल, मग जे भटके विमुक्त असेल, म्हणजे जे जे उपेक्षित बांधव आहेत त्यांची व्यथा त्यांच्या कथा कादंबऱ्यात आहे.
आपल्यासोबत इतरही काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण बोलणार आहोत. अण्णाभाऊंना भारतरत्न देण्याची मागणी होते.
अण्णाभाऊ साठे हे अ, साहित्यातली साहित्य सम्राट, खूप मोठं नाव आहे साहित्यातलं आणि त्यांना भारतरत्न मिळायला पाहिजे. जसं की आमच्या आता चळवळीतलं पोषक नाव ब- भगवान दादाजी वैराट म्हणाले की अ, भारतरत्न फक्त आमच्या समाजाची मागणी नाही करत, तर पूर्ण साहित्यातील अ, ज्येष्ठ लोक आणि बाकीच्या सर्व समाजाची मागणी करत आहे की अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न दिला पाहिजे. आता आम्हाला पण हे कधी कधी मनात प्रश्न पडतो की काय बाबा या सरकारला झाले काय की एवढं मोठं साहित्य ज्यांच्या फकीरा या कादंबरीवर फक्त अ, तीन कोटी लोक पी एच डी करतात आत्ता भारतामध्ये, अ- अशा एवढ्या मोठ्या साहित्य अ, सम्राटाला आतापर्यंत भारतरत्न का सरकार देत नाही? तर आमची पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीनं अ, हीच मागणी राहील की अ, महाराष्ट्र शासनाने लवकर लवकरात लवकर केंद्र शासनाला अ, अ, प्रस्ताव पाठवून अ, अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न अ, देण्यात यावा ही अशी आम्ही मागणी करतो.
ताई, काय सांगाल, भारतरत्न पुरस्कार मिळत नाही, सातत्याने जी आहे ती मागणी केली जाते.
खऱ्या अर्थानं संबंध महाराष्ट्रासह देशासह जागतिक दर्जाचा अत्यंत वास्तववादी साहित्य ज्या महामानवानं दिला, अशा या थोर जगदविख्यात साहित्यिक साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महामानवाला खऱ्या अर्थानं या देशाचा सर्वोच्च सन्मान भारतरत्न, मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी गेली चौदा वर्ष अविरतपणे आमचं महाराष्ट्र प्रदेश झोपडपट्टी सुरक्षा दल ताकदीनं लढताय, भिडताय. अण्णाभाऊंचं जन्मस्थळ असलेल्या वाटेगावपासून पुण्याच्या या सारसबागेच्या पूर्ण आकृती पुतळ्यापर्यंत आमची क्रांतीज्योत साहित्य दिंडी या ठिकाणी निघते आणि ती पायी मशाल आम्ही पेटवलेली आहे. खऱ्या अर्थानं अण्णाभाऊंना इतका पाठपुरावा होऊन देखील आत्ताचं जे असलेलं गेंड्याच्या कातडीचं सरकार, हे त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देत नाही, याच्या मागे जातच आहे, याच्या पलीकडे दुसरं काय म्हणता येणार नाही. कारण कारण त्याचा असं आहे की सत्तेत असताना देखील आम्ही त्या असलेल्या महाराष्ट्र सरकारचं तेरावं या ठिकाणी आमची मुंडनं करून देखील घातली. आमच्या संघटनेनं तो कार्यक्रम आयोजित केला आणि त्यांनी आम्हाला वारंवार सांगितलं की राज्यात आमचं सरकार आहे, देशातही आमचं सरकार आणि सगळीकडे आमचं सरकार आलं तर आम्ही अण्णा भाऊंना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देऊ. आज राज्यातही सरकार त्यांचं आहे आणि देशातही सरकार त्यांचं आहे. मात्र मात्र सरमजाई सरमजाई सनातनी अवलादी जे असतात त्यांच्या खऱ्या अर्थानं गळ्यामध्ये घातलेलं जानवं जोपर्यंत ते काढत नाही तोपर्यंत एका उपेक्षित समाजाला असलेला तो युगपुरुष, तो महापुरुष कधीही दिसत नाही, अशीच ही व्यथा आहे. मी तर या आपल्या अत्यंत चांगल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून झोपडपट्टी सुरक्षा दलाचा एक शिलेदार म्हणून या ठिकाणी जाहीररित्या सांगतो, या सरकारला सांगतो, केंद्राच्या आणि राज्याच्या देखील, जर त्यांनी लवकरात लवकर अण्णा भाऊंना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर केला नाही तर लक्षात ठेवा, आमच्यासारखी तरुण पोरं जीव गेला तरी चालतील, मात्र तुमच्यासारख्यांना पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये या मंत्र्यांना वावरू सुद्धा देणार नाही.
ताई, काय सांगाल, भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी मागणी होतीये. जसं दादांनी सांगितलं की अनेक वर्ष तुम्ही आंदोलन करताय तरी सुद्धा यश येत नाही.
नाही, अण्णाभाऊ साठ्यांना भारतरत्न मिळालाच पाहिजे, हेच आमची मागणी आहे. आणि नाही भेटला तर आम्ही आहे मग.
काय सांगाल? खरं तर आता काय सांगावं, अनेक वर्ष मागणी होतीये तरी सुद्धा भारतरत्न पुरस्कार दिला जातो.
मी वामन बळीराम धाडवे, राष्ट्रवादी काँग्रेस हडपसर विधानसभेचा सामाजिक न्याय विभागाचा अध्यक्ष आहे आणि झोपडपट्टी सुरक्षा दलाचा एक सदस्य आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना साहित्य म भारत सरकारने भारतरत्न पुरस्कार द्यावं हे गेल्या चौदा वर्षापासून झोपडपट्टी सुरक्षा दलाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय आमचे आदरणीय नेते BHAGWANRAO VAIRAT साहेब गेल्या चौदा वर्षापासून वाटेगाव ते पुणे अशी मशाल काढतात, पदयात्रा काढतात. परंतु आज जर पाहिलं या जातीय व्यवस्थेपुढे आम्ही दीनदलित एक नग्न ठरतोय, कारण ज्याचं कुठलंही योगदान नसताना हौशा नवशा गवशाला जसं काय खिरापत वाटतात त्या पद्धतीनं भारतरत्न पुरस्कार दिलेला आहे. परंतु लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जगाच्या पाठीवर आपल्या भारत देशाचा आवाज रशियामध्ये गाजवला, त्या अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न द्यायला यांना जणू काय यांच्या घरातलं द्यायचं आहे किंवा काही विकत आणून द्यायचा अशी परिस्थिती आहे. काल परवा या महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये आपल्या विधान परिषदेचे आमदार सन्माननीय अमित गोरखे यांनी एक ठराव मांडला, त्या ठरावाला सर्व सभासदांनी मान्यता दिली. त्याचप्रमाणे लोकसभेमध्ये माननीय वर्षा गायकवाड या खासदार मुंबईचे आहेत, त्यांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार द्यावा असा तो ठराव मांडला. परंतु या जातीय व्यवस्थेला, या जातीवाद्यांना अण्णाभाऊला भारतरत्न द्याऊ देऊशी वाटत नाही, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. जर ह्या दोन एक तारखेला, उद्या एक तारीख जन्मदिवस आहे, त्या एक तारखेला भारतरत्न जाहीर करावा एवढीच आम्ही सर्व कार्यकर्त्याच्या वतीने विनंती करतो.
आपण बघतोय की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा यासाठी वाटेगावमधून साहित्य क्रांती ज्योत निघालेली आहे. त्याचं लवकरच आता पुण्यामध्ये सुद्धा आगमन होणार आहे. जसं BHAGWANRAO VAIRAT यांनी सांगितलेलं आहे की अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.